नमस्कार, एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWSमध्ये आपण सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेमकं तेच, मी मधुसूदन पत्की, आपण पाहत आहात नेमकं तेच आणि यामध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. 16 तारखेला विधानसभेचं अधिवेशन नागपूर येथे सुरू होत आहे आणि अधिवेशन सुरू होण्यापूर्वी मंत्रिमंडळ स्थापन केलं पाहिजे, व्हायला पाहिजे असं एकूण चर्चा होती. खरं तर मुळातच 5 तारखेला एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि 2 उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचा शपथ घेतलेली होती आणि एकूण तिघा जणांनी शपथ घेतल्यानंतर लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन होईल असं एकूण वाटत होतं. मात्र शपथ घेण्यासाठी म्हणजे मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी खूप वेळ घेतला गेला. आपण त्यावर एक व्हिडिओ केला होता की एकूणच अंधश्रद्धा, पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो पण दरम्यान आलेल्या अमावस्या वगैरे वगैरे, चांगला दिवस, या सगळ्या शुक्राचं भ्रमण, अशा पद्धतीचे काय काय जे विषय ज्योतिष विषयक होते, सत्ता त्यामुळे डळमळीत झाली असती असं एकूण वाटत होतं सत्तारूढ पक्षाला आणि त्यांनी तो जो काही तारीख होती लगेचच्या लगेच शपथविधी घेण्याची ती टाळली आणि त्याच्यानंतर 5 तारखेपर्यंत हा सगळा प्रकार ताणला गेला होता. 5 तारखेनंतरही लवकरात लवकर शपथविधी उरलेल्या मंत्र्यांचा होईल असं वाटत होतं, मात्र तेही झालं नाही. 16 तारखेला आता नागपूरला अधिवेशन सुरू होतंय आणि 15 डिसेंबर म्हणजे आज शनिवारी आपण हा भाग शूट करत आहोत, 14 तारीख आहे आणि 15 तारखेला म्हणजेच उद्या शपथविधी समारंभ होईल असं वाटतंय. आणि एकूणच जो काही फॉर्म्युला ठरला आहे महाराष्ट्राचा, आपण मंत्रिमंडळाचा विस्तार बघितला तर सर्वसाधारणपणे 43 मंत्री महाराष्ट्र राज्याला आपण देऊ शकतो. त्यापैकी आत्ता सध्या तरी 35 मंत्र्यांचा फॉर्म्युला दिल्ली, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये नक्की झाला. याच्यामध्ये 21 भारतीय जनता पक्ष, 13 शिंदे एकनाथ यांची शिवसेना, तर 9 जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला मंत्र्यांसाठी जातील असं दिसतंय. सर्वसाधारणपणे ह्याच्यामध्ये पुन्हा 1-2 जागांचा फरक होण्याची शक्यता आहे. शपथविधी जो होईल ते असा वाटतोय की एक 15 ते 17 भारतीय जनता पक्षाचे मंत्री हे शपथ घेतील, कॅबिनेट आणि राज्यमंत्री त्यामध्ये असतील. 10 जण एकनाथ शिंदे यांच्या गटाचे शिवसेनेचे मंत्री शपथ घेतील, तर 7-8 मंत्री हे शपथविधी घेऊ शकतात.
ह्याच्यामध्ये बदल होऊ शकतो किंवा काही मागे पुढे होऊ शकतं, कारण अजूनही चर्चांचं गुऱ्हाळ संपलेलं नाही आहे. कॅबिनेट मंत्री कोण, कोणाला काढायचं, कोणाला ठेवायचं, विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्येच त्यांच्यामधल्याच काही मंत्र्यांच्या संदर्भामध्ये ते नकोत अशा पद्धतीचा दबाव आहे. याच्यामध्ये अब्दुल सत्तार असतील किंवा तानाजी सावंत असतील किंवा दीपक केसरकर असतील, या तिघांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि शिवसेनेचीच आमदार जे आहेत ते म्हणतात की यांना मंत्रिमंडळात स्थान देऊ नका. कदाचित तीन वेगळे चेहरे आपल्याला त्यामुळे ते पाहायला मिळतील. याच्यामध्ये भरत गोगावलेंसारखा एखादा चेहरा असेल, संजय शिरसाट यांच्यासारखा असेल किंवा प्रकाश सुर्वे किंवा क्षीरसागर कोल्हापूरचे यांच्यासारखा एखादा नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळेल. बॅलन्स करण्याच्या दृष्टिकोनातून हा विषय आहे. खरं तर मध्यंतरी अडीच अडीच वर्ष मंत्रिपदाची वाटून दिली जातील असं म्हटलं गेलं होतं. एकनाथ शिंदे दस्तूरखुद्द स्वतः असं म्हणाले होते की 2.5 वर्ष आणि 2.5 वर्ष अशा पद्धतीची मंत्रिमंडळामध्ये आमचे मंत्री असतील. तर एकूणच हा सगळा जर काही भाग बघितला की कुणाला मंत्रिपदावरून ठेवलं जाईल, काढलं जाईल किंवा नवीन कोणाला चेहरे, महिलांची संख्या किती असेल आणि सर्वसाधारणपणे कुठलाही सत्तारूढ पक्ष असतो तो मंत्रिमंडळामध्ये जितके मंत्री आहेत, म्हणजे समजा 43 मंत्री आहेत तर त्यापैकी 30-35 जागांपर्यंतच मंत्रिमंडळाचं वाटप करतो. कारण जे सोडून जाणारे असतात, नवीन येणारे येऊ शकणारे असतील, काही वाटाघाटींमध्ये असतील, तर अशा मंत्र्यांसाठी जागा या ठेवल्या जातात. 5-5 वर्ष पूर्ण मंत्रिमंडळ भरलं गेलेलं आहे असंही काही वेळा दिसत नाही. याचं कारण किंवा शेवटच्याच टप्प्यात सगळे भरले जातात अशाही पद्धतीचं दिसतं. याचं कारण आशेनी अपेक्षेनी कुंपणावर असणारी मंडळी जी असतील ती तिथेच थांबून राहतात आणि दुसऱ्याच्या कुंपणावर असतील ती या पक्षामध्ये सत्तारूढ भागामध्ये येऊ शकतात. अशा पद्धतीचं एक कॅल्क्युलेशन असतं, गणित असतं आणि साहजिकच त्यामुळे सगळे मंत्री एकाच वेळी जाहीर केले जात नाही हे वास्तव आहे. आता आपल्याला यामध्ये सुद्धा असं पाहता येईल की काही वेळा असं दिसतं किंवा आपण लक्षात घेऊया की शिवेंद्र राजे भोसले यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं जाईल असं दिसतंय. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर शिवेंद्र सिंहराजे भोसले यांचा विचार नक्की होईल भारतीय जनता पक्षाकडून. शंभूराज देसाई हे तर प्रबळ दावेदार आहेत शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून. अजित पवार यांच्या गटाकडून मकरंद पाटील यांचं नावही घेतलं जात आहे. म्हणजे साताऱ्याला कधी नव्हे ते 3 मंत्री मिळण्याची शक्यता आहे. अर्थात मकरंद पाटील यांचं नाव रेसमध्ये किती काळ राहतंय, कारण जसं आपण वारंवार सांगतोय त्यांच्या घरामध्ये खासदारकी आहे, त्याचबरोबर त्यांचे बंधू जे आहेत ते विविध मोठ्या पदांवर अध्यक्ष म्हणजे जिल्हा बँकेचे अध्यक्ष असतील, अखिल महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र राज्याचं सरपंच परिषद आहे त्याचे अध्यक्ष असतील, अशा पद्धतीच्या विविध भूमिकांमध्ये ते आहेत. त्यामुळे साहजिकच त्यांना परत मंत्रिपद दिलं जाईल का हा एक प्रश्नचिन्ह आहे, पण मात्र दिलं जाईल असं वाटतंय. कारण अजित पवार यांच्याकडून हे नाव सरकवलं गेलेलं आहे पुढं. ते टिकतंय किती हे आता आपल्याला बघायचं आहे. त्याचबरोबर म्हणजे साताऱ्यामध्ये हे 3 मंत्री असतील असं दिसतंय एकूण. तानाजी सावंत असतील किंवा आपण बघितलं दीपक केसरकर, विशेषतः त्यांच्या नावावर मोठा विरोध आहे. खरं तर दीपक केसरकर यांनी जेव्हा हे सगळी मंडळी गुवाहाटीला गेली होती तेव्हा अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची बाजू लावून धरली होती आणि त्यानंतर प्रवक्ते म्हणून शिक्षण मंत्री होते ते आणि प्रवक्ते म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी भूमिका पार पाडली होती. मात्र त्यांच्याबद्दल असणारा असंतोष, एकूणच राणे गटाचं असणारं त्यांच्याबद्दलचं विरोधातलं वातावरण आणि आता नितेश राणे हे तर शिवसेनेतच लढलेले आहेत, त्यामुळे साहजिकच त्यांचा कितपत ह्याच्यामध्ये भाग आहे हेही एकदा बघावं लागेल. पण एकूण अशा पद्धतीचं वातावरण आहे. भरत गोगावले यांनी पक्षप्रतोद म्हणून शिंदेंच्या बरोबर चांगलं काम केलेलं होतं आणि त्याची शाबासकी त्यांना मिळेल. मागच्या टर्ममध्ये पण बऱ्याच वेळा कोट शिवून ते तयार होते, पण त्यांना ST महामंडळाचं अध्यक्षपद देण्यात आलं, पण मंत्री केलं गेलं नव्हतं. यावेळी ते ऐकतील असं वाटत नाही आणि त्यांना बराच काळ थांबवल्याबद्दलही एकनाथ शिंदे यांना त्यांना मंत्रिपद हे द्यावं लागेल असं एकूण दिसतंय. साहजिकच हा म्हणजे एकनाथ शिंदे या गटाकडून या पद्धतीचा विषय राहू शकतो. आशिष शेलारांसारखं एक नाव आहे जे भारतीय जनता पक्षाकडून येऊ शकतं. मंगलप्रसाद लोढा खरं तर ते मागच्या देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये मंत्रिपदावर होते, मात्र त्यांच्यावर जे काही आरोप झाले त्यानंतर मंत्रिपद गेलं आणि आता पुन्हा एकदा ते मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये असू शकतात. त्याचबरोबर संभाजी निलंगेकरांना चान्स मिळू शकतो, असे काही नितेश राणेंना संधी मिळू शकते. या पद्धतीच्या काही नक्कीच आपल्याला चेहरे पाहायला मिळतील, काही नवीन चेहरे. माधुरी मिसाळ यांचं नाव पुणे पर्वतीमधनं आपण पाहतोय, त्यांनाही संधी मिळू शकते. महिलांचं प्राबल्य, आदिती तटकरे यांना पुन्हा महिला आणि बालकल्याणचं खातं मिळू शकतं, कारण लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात महायुतीला तारणारी योजना ठरलेली आहे. त्यामुळे अशी काही नावं, चमकदार नावं आहेत की जी पुढे येऊ शकतात आणि त्यांचं मंत्रिपद राहू शकतं, काही बदल होऊ शकतात. अर्थात 16 तारखेपासून अधिवेशन सुरू होत आहे आणि साहजिकच सगळी जबाबदारी 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री आपल्या शिरावर घेण्यापेक्षा त्या त्या खात्याकडे ती जबाबदारी सोपवतील असं दिसतंय. अधिवेशन जोरात होईल, कारण विरोधी पक्ष तर नसणार आहे, जवळपास नसल्यात आहे आणि विरोधी पक्ष नेताही नाही आहे. साहजिकच या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण अधिवेशनाच्याही अपडेट घेत राहू. आमची काही वार्ताहर तिथेपर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांनाही आपण चर्चेमध्ये सहभागी करत राहूया. तेव्हा हा भाग सुद्धा तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. इथे थांबूया, भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.